सरकारला दिलेला अल्टिमेटम, महामार्गावर झालेला चक्काजाम आणि शेतकऱ्यांची गर्जना. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकाच आंदोलनाची जोरदार चर्चा आहे. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांचे महाएल्गार आंदोलन. कर्जमाफी तसेच शेतीत पिकणाऱ्या मालाला हमीभाव द्यावा या आणि अजून अशा काही इतर मागण्यांसाठी हजारो शेतकऱ्यांसोबत आणि शेतकरी नेत्यांसोबत त्यांनी नागपुरात चक्काजाम केला आहे. सरकारने निर्णय घ्यावा यासाठी त्यांनी 5 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. यानुसार खरं तर सरकारकडून चर्चेसाठी बैठकीचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते, पण बच्चू कडूंसहित शेतकरी नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. सध्या नागपुरात हजारो शेतकरी आपल्या मागण्या घेऊन पोहोचले आहेत. म्हणूनच बच्चू कडू यांनी सध्या सरकारला कसं जेरीस आणलं आहे? सरकार बच्चू कडू यांच्या मागणीवर काय भूमिका घेणार? बच्चू कडू पुढे कोणतं पाऊल उचलणार? शेतकऱ्यांचे हे आंदोलन पुढे जाऊन किती क्रांतिकारी ठरणार आहे का? बच्चू कडू यांनी सरकारला खरंच घाम फोडलाय का? हे सगळं जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. या आंदोलनाची सुरुवात एका अन्नत्याग आंदोलनातून झाली होती, ज्यात सरकारने काही आश्वासने दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र सरकारने दिलेले आश्वासने पूर्ण न झाल्याने बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. त्यांनी नागपूरमध्ये शेतकऱ्यांसह महाएल्गार आंदोलन पुकारले. यावेळी ते फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही तर दिव्यांग बांधवांसाठी आणि इतर दुर्बळ घटकांसाठी रस्त्यावर उतरले आहेत. आंदोलकांनी आपली आक्रमकता दाखवून दिली आहे. भाजप आमदार राजू बाकणे यांनाही आंदोलकांनी अडवून त्यांच्याकडून कर्जमाफीसाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन घेतले आहे. या आंदोलनाची धग मुंबईपर्यंत पोहोचल्यानंतर सरकारने चर्चेसाठी पत्र पाठवले, पण बच्चू कडू यांनी मुंबईला येऊन चर्चा करण्यास नकार दिला. आम्ही चर्चेसाठी तयार आहे, पण मंत्र्यांनी आमच्याकडे यावं अशी आग्रही भूमिका त्यांनी घेतली. त्यांनी सरकारवर अटकेचा डाव रचल्याचाही आरोप केला आहे. या भूमिकेमुळे सरकार आणि आंदोलक यांच्यातील संवाद सध्या थांबलेला दिसत आहे. बच्चू कडू यांनी सरकारवर अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यात सरकारने मोठ्या पायाभूत प्रकल्पांवर खर्च केला, पण शेतकऱ्यांच्या जगण्यासाठी पैसे नाहीत अशी टीका त्यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचे कर्ज माफ होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. त्यांनी सरकारला बुधवारी 29 ऑक्टोबर दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर थेट रेल्वे आणि विमानतळही बंद पाडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे, ज्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली आहे. बच्चू कडू यांचे आंदोलन नागपुरात पोहोचल्यानंतर त्यांनी नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग NH 44 रोखून धरला, ज्यामुळे अनेक तास वाहतूक ठप्प झाली होती. हजारो ट्रॅक्टर घेऊन शेतकरी रस्त्यावर उतरले, ज्यामुळे सर्वत्र वाहतूक कोंडी झाली आहे. या आंदोलनाला विरोधी पक्षांनीही पाठिंबा दिला आहे. त्यांनी त्या काळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नोव्हेंबर 2014 मध्ये दिलेले सातबारा कोरा करू हे आश्वासन आठवण करून देत सरकारला जाब विचारला. कडू यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईला चर्चेला येण्याचे दिलेले निमंत्रण नाकारले आणि मंत्री आणि अधिकाऱ्यांनी नागपूरला येऊन शेतकऱ्यांशी बोलण्याची मागणी केली आहे.
यामुळे सरकारवर प्रचंड दबाव वाढला आहे. जर सरकारने तात्काळ ठोस निर्णय घेतले नाही तर भविष्यात आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काही अशा आहेत. शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करण्यात यावा ही त्यांची प्रमुख मागणी असून शेतीत पिकणाऱ्या मालाला योग्य आणि रास्ती हमीभाव मिळावा, सरकारने शेतकऱ्यांच्या दिवाळखोरीकडे लक्ष द्यावं आणि दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मानधन मिळावं अशी त्यांची काही मागणी आहेत. आता प्रश्न असा आहे की या आंदोलनावर सरकार कोणता तोडगा काढणार? बच्चू कडू आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि शेतकऱ्यांनी त्यांना जोरदार पाठिंबा दिला आहे. सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार का किंवा पुन्हा एकदा चर्चेने यावर तोडगा काढला जाईल का? या प्रश्नांची उत्तरे आता काळच देईल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की या आंदोलनाने महाराष्ट्रातल्या शेतातल्या गंभीर प्रश्नांना पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आणले आहे. तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.